भक्ताला दर्शन देतीया, बाळाला पदरी घेतीया, घरात येडाई येतीया, तवा येडा पिडा सारी जातीया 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 जातीया. येडा माय, येडा माय, येडा माय आली येडा माय.
गाई सेवंती उदारी भवानी हो भक्त संकटा करता धुरी गोची वरचे गौरी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो आनंद खेळते काय वर्णो महिमा तिचा हो. उदो बोला उदो बोला अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो सह्याद्री पर्वती उभे देवी भवानी हो. मन माझे मोहिते शरण आले तुझया गुणी हो. सरस्थान देऊनी फोटो केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो आनंद खेळते काय वर्णो महिमा तिचा हो. उदो बोला उदो बोला नवमीचे दिवशी नऊ दिवसाचे पारणे हो. सप्तशतीचा जप हो महावन करुणी हो.
झोपेत स्वप्न पडलं माझा न्याय ग, झोपेत स्वप्न पडलं करणं माझा न्याय ग, असं वाटत येडा.
नमस्कार, मी प्रवीण सुभाष गिरी. मी या मंदिरचा विश्वस्त आहे. आमच्या मंदिराची खासियत म्हणजे आमच्या मंदिरामध्ये ट्रस्ट आहे, पण कोणी अध्यक्ष नाही. सगळेच अध्यक्ष आहेत, सगळेच उपाध्यक्ष आहेत, सगळे सदस्य आहेत. सगळ्यात मोठी खासियत म्हणजे आणि आमच्या मंदिराचा वि विषय असा आहे की एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याण्णव साली आम्ही हे छोटंसं एक रोपटं लावलं होतं, ज्यामध्ये आम्ही उत्सव मूर्ती हे करून मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करीत होतो. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार चोवीस एवढ्या तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये एवढं मोठं वटवृक्ष तुम्हाला समोर दिसत आहे. एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर, एवढी मोठी कलाकृती आपण उभा केलेली आहे. या मंदिराच्या माध्यमातून आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणात अन्नदान करतो. भरपूर भक्त भक्तांचा सहभाग होतो. पंधरा हजार ते सोळा हजार भक्त या मंदिरामध्ये प्रसाद घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात.
अ, आपल्याकडे उत्सव मूर्ती तर आहेच, पण आपल्याला तिरुपती देवस्थानने अ, प्राणप्रतिष्ठापना जी केलेली मूर्ती आहे ती तिरुपती देवस्थानने आपल्याला दिलेली आहे. ती मूर्ती तुम्हाला तुम्ही बघू शकता की दोन मूर्ती आहेत, एक उत्सव मूर्ती आहे आणि एक आपली म्हणजे प्राणप्रतिष्ठापनेची मूर्ती आहे. ती तिरुपती देवस्थानकडून आपल्याला अ, सबसिडीमध्ये सवलतीच्या ह्याच्यामध्ये मिळालेली आहे. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात अ, नवरात्र उत्सव संपन्न करतो. मागणी एवढीच आहे आम्हाला की समजा एक सभामंडप जर आम्हाला मिळाला तर अम, चांगलं होईल. समजा एखाद्या आमदार फंडातून किंवा खासदार फंडा फंडातून जर आम्हाला स सभामंडप मिळाला तर आणखीन उत्तम होईल. भक्ताच्या सहभागातून एवढं मोठं अ, कलाकृती भव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे. असंच पुढे सहकार्य होईल. एखाद्या आमदार खासदाराच्या फंडातून जर आम्हाला हे मिळालं तर आणखीन चांगलं होईल.